बघा इथं भेळ खाल्ली आणि वडापाव पण.
उद्या
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज मी एकटाच घरी आहे. मम्मी पप्पा सांगोला गेले आहेत, रुक्मी शाळेला आणि भाग्यश्री शाळेला. म्हणजे मी आज एकटाच घरी आहे, कोणीही नाही आज घरी, कोणीही नाही. मग म्हणलं आता 10 वाजल्यात तर आपण व्लॉग सुरू करूया. जेवण वगैरे मी करून घेतलंय आणि आत्ता मी व्लॉग सुरू करतोय. तर चला सुरू करू आजचा. हो का मित्रांनो, मम्मीला चावी द्यायला आलोय रानामध्ये. मी आणि पप्पा आता सांगोला जात आहे टेबल आणण्यासाठी. त्या दिवशी बघायला गेलतो तेव्हा भेटला नाही, आता बघू, आता घेऊन यायचं आहे. बस
बसा मॅडम.
इकडून बस की. हो का, आजीसाठी पप्पा पाणी भरून घेतात. ही भेळ आले आमच्या आजीने मागवली. इथं मी आणि पप्पा. आता ही वडापाव आलं, खाना का एवढं?
टोपी खायचा तू 2 मिनिटं.
दोन खाते बघू आता. काय इथं बसले. बघा इथं भेळ खाल्ली आणि वडापाव पण.
उद्या कामाला
हिनं परी ठीक आहे, शाळेहून आले आले हिला भेटलं, टेन्शनच नाही आहे का नाही?
का उद्या नाही काय?
पोट भरलं का?
अरे असला कसला विषय केला उद्या अजून नाही जाऊ तुम्ही.
आमची आजी इथं दररोज बसते.
मोबाईल खराब व्हायला लागलाय, काय भानगड आहे?
आजी आमची इथं चहा प्यायला, खायला, सगळ्याला.
कुठं?
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night.
मित्रांनो आता आमचं खाणं झालेलं आहे, माझं, भाग्यश्रीचं, पप्पाचं. आता आम्ही जात आहे घरी.
Move your body, it's so real. Vuélvete loco.
एवढं झालं इकडं. मित्रांनो आता आम्ही घरी आलेलो आहे आणि आता सांगोला जायचं कॅन्सल झालंय.
अरे बा लाईट नाही कशाला आणले?
मी आणि पप्पा जाणार होतो टेबल आणण्यासाठी, पण टेबल आणणं आज काय नाही झालं. आता बघू उद्या परवा कधी होतंय.
ते घुस.
नाही आली की ग?
ही ते भाऊ पडेल पळ भाऊ पकडे हे भाऊ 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 अरे.
अगं नाही येत ग. मित्रांनो, आता आमच्या इकडं ती खंडोबाचं काय तर चालू आहे, जागरण आहे वाटतं आज, त्यामुळे सगळे गाणे वगैरे चालू आहेत. काय आलं, काय आलं ग?
तू तिकडे बोलायला लागले, इकडे काय आलं? कोणतं आहे तुझं? ए, नाही नाही, तुझं असं आहे होय.
<laughs> भितर
ताया! ए! ताया का गं तिकडे लावते? भाऊ भाऊ
कुठे कोण आहे? माझं व्हिडिओचं इकडं इकडं फोकस आला की येते लगेच परत.
नाही. भाऊ तिकडंच लावून ठेव.
नको राहू दे,
आले आले. तो लाईट लावली गेली.
भूत आलं. तुला काय होतंय?
वर वर.
आज सगळ्यात आश्चर्याची गोष्ट, किट्ट्या माझ्यापाशी बसलाय. हा, मग उठून चालला होता आत्ताच, लगेच मी जर असं हात लावला बसला लगेच. खूप बसत नाही, पळून जातो नाही तर.
झोप लागली आज.
झोप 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 किट्ट्या झोप.
आज मी त्याला दिसली नाही वाटत रे.
मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि हो का, मग मी इथं जेवायला लागले, रुक्मिणी इथं जेवते, मी इथं भगोल्यात खातोय.
मम्मी हो समजात मोठं भगोलं, मध्यम मध्यम भगोलं, समजात छोट.
ओके, मी संपवलं हो एवढं. बघा, रुक्मिणीने अख्खं कालवण संपवलं
वय अक्कल मी संपलेलंच खायला लागली.
आणि मी ही संपवलं. मग मी तू काय संपवलं?
प्लेट.
<laughs>